नमस्कार, मी Dipali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजसुद्धा मी तुमच्यासाठी एक औषधी गुणधर्म असलेली रेसिपी घेऊन आलेली. तर चला सुरुवात करूया. बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात, ही जी भाजी आहे ही पावसाळ्यामध्ये एक दोन पाऊस पडून गेल्यानंतर ही भाजी आपल्याला मिळते. तर ही आमच्याकडे खेडेगावात ही भाजी अगदी सहज उपलब्ध होते पावसाळ्यामध्ये आणि ही भाजी वर्षातून एकदाच आपल्याला मिळते. तर चला सुरुवात करूया. ही भाजी कशा पद्धतीने स्वच्छ करायची ते पहा. ही भाजीचं वरचं साल काढून टाकायचं आणि पिवळा जो मागचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला घ्यायचा नाही आणि एवढीच कळी आपल्याला ह्या भाजीसाठी घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व भाजी मी क्लीन करून घेतलेली आहे आणि आता ही जी फळं तुम्ही पाहत आहात या फळांना काकडं असे म्हणतात. ह्या भाजीच्या सोबतच तुम्हाला ही काकडं मिळतात. तर ह्या काकडीचा उपयोगसुद्धा आपल्याला ह्या भाजीमध्ये करावयाचा आहे. भाजी आणि काकडं आपल्याला स्वच्छ दोन वेळेस धुवून घ्यायचे आहेत. दोन वेळेस स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी काढून टाकायचं आहे. आपल्याला ही भाजी व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर बारीक सुरीने आपण ही भाजी कापून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण सर्व भाजी इथे कापून घेतलेली आहे आणि भाजी आपण आता ही एका साईडला ठेवूया. त्यानंतर ही जी काकडं आहेत ती काकडांमधले आपण बिया काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने काकडातल्या बिया काढून घेतल्यानंतर ही काकडं जी आहेत ती आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यावायची आहेत. ही काकडं आपल्याला भाजीत घालणं खूप महत्त्वाचं असतं, कारण भाजी जर खाजवत असेल तर ही काकडं आपण जर भाजीमध्ये घातली तर भाजी खाजवत नाही. काही ठिकाणी काकडांऐवजी एक विशिष्ट पाला मिळतो, तो पालासुद्धा या भाजीमध्ये टाकला जातो. तर ही काकडं घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं लसूण घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात थोडंसं जिरं घ्यायचं आहे. खडे मसाल्यामध्ये आपण ह्यामध्ये दालचिनी आणि वेलचीसुद्धा घालू शकतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले यामध्ये घालू शकता. थोडंसं खोबरं मी घातलेलं आहे आणि आता हे वाटण मी छान वाटून एका साईडला ठेवत आहे. 3 मीडियम साईजचे कांदे मी इथे कापून घेतलेले आहेत आणि आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. इथे मी चण्याची डाळ अर्धा वाटी भिजत घातलेली आहे आणि बाजूला ठेवलेली आहे. कुकर गरम झाल्यानंतर आपण त्यात तेल घालायचं आहे. तेलामध्ये आपण हा कांदा घालणार आहोत कापून ठेवलेला. थोडासा कांदा आपण वरच्यावर परतून घेणार आहोत आणि त्यानंतर ही जी भाजी आपण कापून ठेवलेली आहे ती कांद्याच्याच जोडीला आपल्याला तेलामध्ये घालायची आहे आणि कांद्याच्याच जोडीला आपल्याला ती छान फ्राय करून घ्यायची आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये आपल्याला या कांद्याचा आणि भाजीचा कलर बदललेला दिसतो. थोडंसं मीठ आपण आधी घातल्यास कांदा आणि भाजी लवकर फ्राय होण्यास मदत होते.
बघा, आता आपली भाजी छान गुलाबीसर रंगावर फ्राय करून झालेली आहे कांद्यासोबत. आणि आता आपल्याला या स्टेजला इथे मसाले घालायचे आहेत. इथे मी थोडीशी हळद, धना पावडर, त्यानंतर लाल मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे. मीठ जरा बेतानंच घातलेलं आहे कारण याआधी आपण थोडंसं मीठ भाजीत घातलेलं आहे. त्यानंतर ह्या मसाल्यासोबत आपण व्यवस्थित भाजी हलवून द्यायची आहे छान. आणि ही जी चणा डाळ आपण भिजत घातलेली होती ती स्वच्छ धुवून आपल्याला ह्यात घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. आणि आता आपल्याला ताटावर पाणी ठेवायचं आहे. लो फ्लेमवर 5 मिनिटे आपल्याला या भाजीला वाफ देऊन घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर हे जे पाणी गरम झालेलं आहे साधारणतः आपल्याला भाजीत घालायचं आहे. छान हलवून द्यायचं आहे आपल्याला. आणि आपण जे वाटण वाटून ठेवलेलं होतं साईडला ते वाटण आता आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं होतं आणि पुन्हा एकदा आपल्याला चमच्याने हलवून द्यायचं आहे. आता आपल्याला झाकण लावून 4 ते 5 शिट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. 4 ते 5 शिट्या घेतल्यानंतर भाजी आपली छान शिजून तयार होते. थंड झाल्यानंतर आपण कुकर उघडून पहा, भाजी खूप सुंदर तयार झालेली आहे. आणि आपण रवळीच्या साहाय्याने ही घोटून देऊया. मी थोडीशीच वरच्यावर घोटलेली कारण दाताखाली आलेली मला आवडते. तर अशा पद्धतीने ही शेवळीची औषधी गुणधर्म असलेली भाजी तयार झालेली आहे. पावसाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ही भाजी खूपच महत्त्वपूर्ण ठरते. तर अशा पद्धतीची ही शेवळीची भाजी तुम्ही घरी नक्की तयार करून बघा, खूपच
सुंदर आणि टेस्टीही होते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अशा प्रकारची भाजी नक्की करा. धन्यवाद.